आपला आज क्रियापदाचे काळ आणि अर्थ बघायचे. क्रियापदाचे म्हटलोय आम्ही, शब्द महत्वाचा आहे. याच्या आधीचं लेक्चर आपलं क्रियापदावर झालेलं आहे. क्रियापदाचे आपण वेगवेगळे प्रकार बघितले. शेवटपर्यंत लेक्चर बघितलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की अनेक प्रकार आहेत क्रियापदाचे. फक्त सकर्मक आणि अकर्मक एवढ्याने भागत नाही, त्याच्यामध्ये द्विकर्मक सुद्धा असतं, धातू साधित सुद्धा असतं. अनेक क्रियापदाचे प्रकार आपण बघितलेले आहे आणि निश्चितपणे त्या सगळ्या प्रकारांचा फायदा तुम्हाला आता काळामध्ये होणार आहे आणि अर्थामध्ये होणार आहे. तुम्हाला सोपा प्रश्न येतो की क्रियापदाचे काळ किती? इथे दोन गोष्टी, एक मुख्य काळ किती आणि दुसरे उपकाळ किती. त्याच्यानंतर क्रियापदाचे अर्थ, हे अर्थ सुद्धा लई महत्वाचे आहे, समजून घ्यायचं आजच्या सेशनमध्ये. जास्त म्हणजे मोठा हा घटक नाहीये, त्याला थोडक्यात आपण उरकवणार आहोत, पण कामाचं पहिला मुद्दा आम्हाला समजून घ्यावा लागेल, काळ आम्ही कशाला म्हणतोय तुम्हाला माहिती. आणि सगळ्यात महत्वाचा abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. खूप सारे जण नवीन आहे, बरेच जण असे मला मेसेज करतायत, कॉल्स करतायत की सर नव्याने तयारी करायची, काय करू. abhyas katta ऍपवर जा, बॅचला जॉईन व्हा, त्या ठिकाणी आधी स्ट्रॅटेजी लेक्चर्स बघा आणि नंतर पुढचा अभ्यास सुरू करा. निश्चितपणे तुम्हाला फायदा होईल. आपण त्या ठिकाणी तुम्हाला बुक लिस्ट दिली आहेत, त्या बुक लिस्टमध्ये आता काही ठिकाणी काय झालं माहिती का, आजच मला एका विद्यार्थ्याचा फोन होता की बुक लिस्ट द्या. मी बुक लिस्टचे व्हिडिओ पाठवले त्यांना काहीतरी त्यांच्या परीक्षेचे. आता काय होतं, आपण एका समजा हिस्ट्री आहे, हिस्ट्रीचे मी दोन पुस्तकं तुम्हाला हे केले आहे, रेफर केले आहे. समजा एक मी गाठाळ म्हणलो आणि एक कठारे म्हणलो, बरोबर. मग या ठिकाणी या दोन्ही पैकी कोणतरी एक तुम्हाला ठरवायचं आहे, दोन्ही घेण्याची गरज नाहीये. मी म्हटलो राज्यघटना, मी तुम्हाला लक्ष्मीकांत वाचा, कोळंबे वाचा, दोन्ही म्हटलो, त्याच्यातलं कोणतं तरी आधी एक निवडावं लागेल तुम्हाला. मी तुम्हाला अर्थशास्त्र म्हणलो, कोळंबे आणि किरण देसले वाचा, दोन्ही पैकी एक आधी एक वाचा, आधी एक वाचा, नंतर पुढे घेता येईल. एकदम सगळे पुस्तकं आणून ठेवू नका असं माझं मत आहे. शेवटी विषय तुमचा आहे. जास्त पुस्तकं भारंभार फक्त थप्प्या लावण्याला काही अर्थ नाहीये, डोक्यात किती जात आहे आपल्या ते महत्वाचं. आता पहिला मुद्दा आपला येतो, काळ कशाला म्हणायचं. काळ आला होता पण वेळ आली नव्हती अशी एक म्हण तुम्ही मराठीत ऐकली असेल. याला इंग्रजीमध्ये टेन्स म्हणतो आम्ही. खरं म्हणजे याचा शब्दशः अर्थ टाइम असा होतो, बरोबर. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून क्रिया कोणत्या वेळी घडते, सगळ्यात महत्वाचं क्रियापदाचं जे रूप आहे का, क्रिया कोणत्या वेळी घडते. मी म्हणेल क्रिया केव्हा घडते, बस हे जे दर्शवतं का ते असतं, तो असतो काळ. आता याच्यामध्ये ना, या खरं म्हणजे एकदम सोप्या भाषेमध्ये आपल्याला समजून घेता येतो. याच्यातले मुख्य प्रकार काय दर्शवतात आणि उपप्रकार काय दर्शवतात, अशा दोन गोष्टी या ठिकाणी आहेत. क्रिया केव्हा घडते ना हे दर्शवतात मुख्य काळ, म्हणजे आता घडत असेल, आधी घडली असेल आणि नंतर घडली असेल, बस संपला विषय, टाटा बाय बाय. तुम्हाला तिन्ही काळ कळाले पाहिजे. तीनच शब्दामध्ये तीन काळ आहे. आता घडते तुम्हाला माहिती आहे कोणता काळ? वर्तमान काळ. आधी घडली कोणता काळ? भूतकाळ. नंतर घडेल कोणता काळ? भविष्यकाळ. संपला विषयाच्या व्याख्या वेगवेगळ्या विचारतील तुम्हाला. हे तीन शब्द तुमच्याकडे माहित असेल, विषय क्लोज आहे, कोणत्याही पुस्तकात हे दिलेलं नाहीये. हे जनरल सेन्स ज्याच्याकडे आहे ना त्याचं काम झालं. म्हणजे शिक्षक शिकवतो, शिक्षक आता शिकवतो, हे शिकवतो काय? वर्तमान आहे. शिक्षकाने शिकवले काय? भूत आहे आणि शिक्षक शिकवेल हे नंतर घडणार आहे, भविष्य संपला विषय. मुख्य काळ कोणाला म्हणजे मला वाटत नाही कोणाला चुकेल म्हणून, पण प्रश्न येतात सरळ सेवेला याच्यावर प्रश्न येतात. आता तुम्ही म्हणाल चला हे मुख्य काळ झाले, याचे उपकाळ जे असतात तिन्ही काळांच्या उपकाळ जे आहे ना ते काय दर्शवतात? मी एकदम सोपं तुम्हाला शॉर्टमध्ये सगळं शिकवतो या ठिकाणी, कारण याचे बेसिक लेक्चर सुद्धा मी घेऊन बसले ऑलरेडी, याच्यावर लेक्चर झालेले आहे. ही 2024-25 साठीची नवीन सिरीज या ठिकाणी मी तुम्हाला मुद्दाम घेतोय. जे नवीन मित्र जॉईन झाले, ज्यांचं लाईव्ह झालं नव्हतं, मराठी आधी आपण लाईव्ह घेतलंय पण काही मुद्दे सुटलेले, काही माझ्या नोट्समध्ये काही ॲडिशन मी केलेले आहेत, मागच्या काळात काही आता परीक्षा झाली आहे gramsevakच्या, याच्यामध्ये काही नवीन मुद्दे आपल्याला त्या ठिकाणी भेटलेले आहेत, ते मी ऍड करतोय. आणि 2025च्या आणि 24च्या सगळ्या एक्झाम, पुढे 26च्या या सगळ्या एक्झाम या सिरीजमधून आपल्याला कव्हर करायच्या. आणि हे जर तुम्ही व्यवस्थित केलं तर मला वाटत नाही तुमचं मराठीचे मार्क जातील म्हणून. मी मराठी तुमचं एकदम ओके करून घेणार. आता बघा या काळांमध्ये ना उपकाळांमध्ये एक असतो साधा काळ, दुसरा असतो अपूर्ण काळ, तिसरा असतो पूर्ण काळ. बघा नावातच साधा, अपूर्ण, पूर्ण, आणि चौथा जो असतो तो सगळ्यात महत्वाचा, तो असतो रीती काळ. आता यामध्ये हे जे उपकाळ आहेत यामध्ये मग आम्हाला असं तक्ता बनवत होतो की साधा वर्तमान कोणता, साधा भूत तुम्ही कशाला म्हणणार, साधा तुम्ही भविष्य कशाला म्हणणार. बस असा तक्ता तुमच्या डोक्यात असला पाहिजे. बस त्याचे उदाहरण तुम्हाला विचारले देता आली पाहिजे. पहिला मुद्दा जो साधा काळ आहे का, याच्यामध्ये संयुक्त क्रियापद नसतं, याच्यामध्ये एकेरी क्रियापद असतं. इथे फक्त काळाचा बोध होतो. साध्यामध्ये फक्त काळ, वर्तमान भूत हे भविष्य, बस याचा बोध होणार.
म्हणजे मी म्हटलो इथे बस हा धातू आहे समजा, मी याचं म्हणणार बसतो. भूतकाळात काय होणार? बसला. आणि भविष्य काळात बसेल. झालं बस. क्रिया केव्हा घडते? काळ कळणार, काळ कळणार या ठिकाणी. आता आम्ही जर म्हणलो आम्ही अपूर्ण काळात गेलो, क्रिया चालू आहे. अपूर्णाला आणखी एक शब्द आहे इथे, चालू काळ सुद्धा म्हटलं जातं याला. ते इंग्लिशमध्ये नाही का कंटिन्युअस टेन्स, चालू आहे क्रिया किंवा अजून क्रिया पूर्ण झालेलीच नाहीये, क्रिया अपूर्ण आहे. धातू साधित आणि त्याच्या पुढे अस असा धातू येतो. समजा आपण म्हटलो की या ठिकाणी अपूर्णमध्ये काय येईल, तर आधी एक धातू साधित येणार आणि त्याच्या पुढे अस वाला, अस म्हणजे आहे, होता, असेल. म्हणजे मी म्हटलो तो बसत अपूर्ण, बसत असतो. बघा काय येते वर्तमानात काय येते? बसत असतो. भूतकाळात काय येईल? आता वर्तमानात बसत असतो, भूतकाळामध्ये काय होईल? बसत होता. बघा रीती तर याच्यात घोळ करू नका. आणि इकडे बसत असेल, भविष्य अपूर्ण आहे, बसत असेल. कळतंय का? अपूर्णमध्ये काय? बसत असतो. वर्तमान काळात म्हणजे तो अजून बसलेला नाहीये, चालू आहे त्याचं बसण्याची क्रिया. बसत होता, बसत असेल, अपूर्ण आहे. कळतंय का तुम्हाला मी शिकवलेलं? आधी मला ते सांगा बघा पटकन. म्हणजे कळण्यासारख्या याच्यात काही नाहीये, म्हणजे न कळण्यासारख्या याच्यात काही नाहीये, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. फक्त आपल्याला थोडंसं आणखी सोपं करायचंय त्याला. आपले जे कन्फ्युज होऊन आपण जे काही आपले मार्क्स जातात ना, ते आपल्याला जाऊ द्यायचे नाहीये. ओके, चला पुढे. आता मी तुम्हाला एक धातू सांगतो, मला त्या धातूची आहे ना हे द्या, उदाहरण द्यायचे मला. मी तुम्हाला आता पूर्ण काळाचं समजा हे आहे, आपण बसच घेतलं. आता पूर्ण आहे, पूर्ण वर्तमानामध्ये काय येईल? पूर्ण वर्तमानात काय येईल? इंटरेस्टिंग आहे, चला उत्तर द्या मला. बस हा धातू आहे आपला, पूर्ण वर्तमान. बघा मी पूर्ण म्हणतोय, मी बसला आहे म्हणावं लागेल मला, बसला आहे. मी बस हा एकच धातू घेतोय. पूर्ण भूतकाळात काय येईल हो? बसला आहे तर बसला होता, बसले होते, काय असेल ते पूर्ण झालाय ना. आणि बसला असेल, पूर्ण भविष्यामध्ये काय येईल? बसला असेल.
आता इथे अपूर्णमध्ये बसत असेल आणि बसला असेल याच्यात फरक आहे. बसत असेल आणि बसला असेल मध्ये फरक आहे. आता रीतीमध्ये काय येतं? रीतीमध्ये म्हणजे सातत्याने घडणार रीती. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. रीती म्हणजे जी क्रिया घडत राहणार आहे, त्याची वहिवाट होत राहणार आहे, सातत्याने होत राहणार आहे किंवा होत होती, होत असेल. म्हणजे मी म्हटलो तो बसत असतो, इथे आता बसत असतो म्हटलं आम्ही, तुम्ही म्हणाल इथे बसत आहे, इथे अपूर्णमध्ये बसत असतो म्हटलं आम्ही. बघा बरं फरक काय आहे, इंटरेस्टिंग आहे. बसत असतो, बसत आहे. आता इथे आपला थोडा घोळ झाला होता, इथे बसत आहे म्हणावं लागेल, इथे बसत आहे म्हणावं लागेल, कारण क्रिया अजून अपूर्ण आहे, क्रिया अपूर्ण आहे, त्याला उत्तर पाहिजे मला. इथे बसत असतो हे सातत्याने चालतंय त्याचं. आता भूतकाळात काय येईल? बसत असे, बसत असे भूतकाळात झाला, हा तक्ता आला, संपलं, काळ संपला आपला. त्याच्या बाहेर प्रश्न नाही येत तुम्हाला काळावर तरी मी सांगतोय. चला पटकन, काळावर तरी याच्या बाहेर प्रश्न येत नाही. भविष्य काळ बसत जाईल, बसत जाईल. इंटरेस्टिंग आणि महत्वाचे असे मुद्दे आहेत. मला वाटतं या ठिकाणी काळ तुमचा ओके झालेला असणार आहे. रीत आहे म्हणजे ते सातत्याने घडतंय वर्तमानात, भूतकाळात, भविष्यात. रीत. आता या ठिकाणी काही याला अपवादही असतात थोडेफार, त्याच्यावर कसे प्रश्न येतात ते मी तुम्हाला सांगेल. काळाचे उपयोग काय होतात याच्यात मराठीत जास्त प्रश्न येत नाही, पण इंग्रजीमध्ये येतात. मराठीमध्ये काही अपवादात्मक प्रश्न कसे आलेले काळाच्या उपयोगावर ते सांगतो. म्हणजे तुम्हाला असं एखाद्या वेळेस एखादी म्हण दिली जाते आणि म्हटलं जातं ती म्हण जी आहे ती कोणत्या काळातील आहे. तुम्हाला एक सोपा प्रश्न माझा आहे, ज्या म्हणी असतात त्या कोणत्या काळात असतात. चला सोपा प्रश्न तुम्हाला विचारला समजू उद्या. किंवा एखादं त्रिकाल बाधित सत्य आहे ते कोणत्या काळातील असतं. हे तर इंग्रजीतही आपण शिकलोय, कोणत्या काळातील असतं. उत्तर द्यावं लागेल तुम्हाला. चलो उत्तर द्यावं लागेल. म्हणजे थोडक्यात आहे ना, त्रिकाल बाधित याला आणखी स्थिर सत्य असा एक शब्द आहे. म्हणजे सूर्य पूर्वीला उगवतो म्हटलं की त्याला चॅलेंज नाहीये. काकेत कळसा गावाला वळसा म्हटलं ती म्हण आहे, ती वर्तमान काळातच आहे.
दुसरा एक आहे ना ऐतिहासिक वर्तमान काळ असतो. एक थोडंसं नीट लक्षात घ्या, याच्यावर प्रश्न आलेले आहे आणि हा ओळखायला सोपा आहे. ऐतिहासिक वर्तमान काळ म्हणजे तुम्ही म्हणाल अरे हा इतिहास आणि वर्तमानाचा एकच, आता ऐतिहासिक म्हटल्यावर तो भूतकाळ पाहिजे ना, पण नाही, तो वर्तमान काळ आहे. असे काही वाक्य तुम्हाला माहित असले पाहिजे. इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. लोकमान्य टिळक म्हणतात स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. जेव्हा आम्ही म्हणतो ना लोकमान्य टिळक म्हणतात स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, इथे वर्तमान आहे, पण ते काय आज म्हणत नाहीये, हे इतिहासामध्ये म्हटले होते, म्हणून तो ऐतिहासिक वर्तमान आहे. आता हा आहे काय दाखवतो, आहे हे क्रियापद आलंय की तुम्ही 100% काय म्हणणार की हा तर वर्तमान आहे, पण क्रिया कधी घडली आहे? भूतकाळात, इतिहासात घडलेली आहे, म्हणून याला आपण ऐतिहासिक वर्तमान असं म्हणतोय. काय कळतंय का, लक्षात येतंय का? एकदा सगळ्यांनी एकदा लाईक करून टाका, पटपट पटपट शेअर करा लेक्चरला, म्हणजे तुम्हाला आणखी भारी वाटेल. मला आपल्या दोन चार मित्रांना आणि कळतंय. हा कळू द्या, होऊ द्या, हुशार हुशार होऊ द्या. आणखी आहे ना फसवणारा एक सन्निहित नावाचा एक प्रकार आहे. त्याच्यात ना दोन गोष्टी मी तुम्हाला ते मुद्दाम समजून सांगतो, ते लय जणांचा चुकणारा विषय हाच आहे, सन्निहित. याच्यात ना दोन्हीमध्ये काय फरक आहे, पोरं चुकतात कुठे ते सांगतो मी तुम्हाला एकदम सोप्या शब्दात. एक सन्निहित आहे ना भविष्यकाळ असतो आणि एक सन्निहित भूतकाळ असतो. बस या दोघांमधला तुम्हाला जर फरक कळाला तुमचा मार्क पक्काच झाला म्हणून समजा. तुम्ही जुने जर पेपर बघितले ना कंबाईनचे, सरळ सेवेचे, या सन्निहितने पोरांना शांत केलेलं आहे. आणि आता तुम्ही मात्र इथे नाही शांत होणार. वाक्य देतो तुम्हाला मी, तुम्ही पुढे व्हा मी येतोच. बघा वाक्य काय, तुम्ही पुढे व्हा मी येतोच. बघा बरं, आता येतोचला तुम्ही जर दुसरा शब्द वापरायचा झाला तर काय म्हणणार तुम्ही, मी येईन, म्हणजे भविष्य काळात घडणारी ही घटना. पण दुसरा तुम्ही म्हटलं मी बसतो तोच तुम्ही हजर, मी बसतो तोच तुम्ही हजर. आता हे जे मी काय, मी माझं काय चाललंय ते बघा, मी येणार आहे, मी पुन्हा येईन, ते जे मी पुन्हा येईन आहे का ते भविष्य काळात घडणार आहे, म्हणून हा सन्निहित भविष्य आहे. अरे सॉरी, हा सन्निहित भविष्य आहे, कारण की हे भविष्य काळात आहे. मी येईन, मी येतोच, पण इथे मी बसतो तोच तुम्ही हजर. मी बसतो म्हणजे मी बसलो, मी टेकलो म्हणजे मी ऑलरेडी बसलोय, तेवढं तुम्ही आले. हे घडून गेलंय, हे भूत झालंय, इथे मात्र भविष्य आहे. दोन्हीतला एकदम सोपा फरक कळतोय का? इथे ऑलरेडी तुम्ही बसलेले, क्रिया घडून गेलेली आहे, नंतर तो हजर झाला आहे. इथे तुम्ही हजर होणार आहे, हे भविष्यात घडणार आहे, गोष्टी सोप्या आहे.
तू इशारा कर मी आलोच म्हणून समज. आता तू इशारा कर मी आलोच, भविष्य आहे. मी पोहोचलो तोच तो हजर. इथे मात्र भूत आहे. मी पोहोचलो, मी आधी पोहोचलो, नंतर तो हजर झाला. लक्षात ठेवायचं, इंटरेस्टिंग आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. हे सन्निहितचा प्रकार एवढं जर कळालं ना, थोडं नीट समजून घ्या. हे कळायला सोपं नाही, मला 2-3 वर्ष कळालं नव्हते सुरुवातीचे. एवढं सोपं नसतं, एवढं सोपं नसतं, पण थोडी मेहनत घेतली तर मग कळतं, हे लक्षात ठेवा. आता आहे ना थोडंसं या ठिकाणी आख्यात जे आहेत ते सुद्धा महत्वाचे असतात. आणि ते भूतकाळाचा आख्यात हा ला आख्यात असतो, एक लक्षात ठेवा. इथे ला आख्यात, तुम्हाला आख्यातांवर प्रश्न येतात, त्याच्यातला तो जो ला आख्यात आहे ना, आख्यात म्हणजे माहिती आहे ना, ला आख्यात हा भूतकाळाचा असतो, एवढं लक्षात ठेवा फक्त. कारण याच्यावर उलटा पालटा कसाही प्रश्न येऊ शकतो. तुम्हाला उदाहरण देतो, तुमच्या लक्षात येईल. भूतकाळ ला आख्यात, तू नापास झालास तर मार बसलास म्हणून समज, बसलास म्हणून समज. हे जे बसलाय का, जिथे लाल का ते भूतकाळी रूप. तर इथे तू नापास झाला, झाला भूतकाळी, हे फसवणार आहे, हे थोडं फसवणार आहे, हे इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आणखी एक वाक्य आहे, ती पहा बस आली. आता या ठिकाणी तुम्हाला जर विचारलं की या वाक्याचा काळ कोणता, ती पहा बस आली. आता आपण जर हे आली आला आलो म्हटलं तर हे भूतकाळ वाटतं आपल्याला, पण तुमच्या समोर बस आहे, येते ती, अजून ती आलेली नाहीये. म्हणजे खरं जर बघितलं ना हे वाक्य बघा, हे वाक्य असं आपण जर लिहिलं ना, असं आपण म्हणू की आली म्हणजे आली आणि थांबली असंही आपण त्याचा अर्थ घेऊ शकतो. आणि दुसरं म्हणजे तुम्ही उभे, तुम्हाला बस येताना दिसते, म्हणजे खरं म्हणजे तो भविष्य आहे. हे इंटरेस्टिंग आहे, हे इंटरेस्टिंग आहे. हा अपूर्ण वर्तमान आहे, येत आहे असंही तुम्ही याला म्हणू शकतात. अपूर्ण वर्तमान आहे, हा फसवतो, मुद्दाम सांगतोय. काही वाक्य असे की ते 100% फसवतात, ते 100% फसवतात. आता मी म्हटलो राम गेला की मला कळव. बघा, राम गेला की मला कळव, कोणता काळ आहे मला सांगा. मला माहिती आहे अर्धे पोरं चुकणारे, हे दिसतं तेवढं सोपं नाही, नाहीतर मग कोणाला आउट ऑफ मार्क्स पडले असते ना मराठीत, नाही पडत. राम गेला की मला कळव, हा जो की आहे का हा संकेत दर्शवतो. काय दर्शवतो? संकेतार्थी भविष्य आणि भविष्यात घडणारे हा संकेतार्थी, कारण की भविष्यात घडणारे ना, राम जाणार, गेला नाहीये, गेला की मला कळव, संकेतार्थी भविष्य. जर गेला तर तो जाईल त्याची काही शक्यता नाहीये.
बघा, संकेतार्थी भविष्यकाळ, आणि तसे ऑप्शन आलेले आहे, तसे ऑप्शन आलेले आहेत हे लक्षात ठेवा. तुम्ही म्हणाल चला काळाचा विषय मिटला, आम्हाला तर अर्थाचं काय हो, हे क्रियापदाचा आणि अर्थाचा काय संबंध आहे? मराठीमध्ये किती अर्थ आहे माहिती आहे तुम्हाला? क्रियापदाचे एकूण अर्थ किती आहे आणि त्या अर्थावर लई वेळा प्रश्न आले आणि आपल्याला ते चुकवायचे नाहीये. क्रियापदाच्या रूपावरून काळाचा बोध होतो हे आपल्याला माहिती आहे, पण काही वेळेस आहे ना त्या रूपावरून फक्त काळाचाच बोध होतो असं नाहीये. त्या रूपावरून तुम्हाला कधी आशीर्वाद कळतो, कधी विनंती कळते, कधी आज्ञा कळते, कधी इच्छा कळते, कधी संकेत कळतात, कधी कल्पना कळतात. अर्थ म्हणजे काही वेळा असं फक्त काळ जर कळत असेल तर तो स्वार्थ असतो, म्हणजे दुसरं काहीच नाही, फक्त काळच कळतोय. काही वेळेस काही अट असेल तो संकेतार्थ असतो. काही वेळेस फक्त आज्ञाचं काही असेल, आज्ञा, तो आज्ञार्थ असतो. आणि काही वेळेस वेगळंच काहीतरी आहे, आज्ञाच्या वेगळं, तो विद्यार्थ असतो. असे चार अर्थ मराठीमध्ये आहे आणि या चार वरचा एक काही प्रश्न तुमचा चुकायला नको, कोणताही चुकायला नको. फक्त स्वतःचा अर्थ कळतोय, क्रियापदाचा अर्थ त्या ठिकाणी कळतोय, त्याला आम्ही स्वार्थी क्रियापद म्हणतो. आणि स्वार्थी क्रियापद सगळ्याच काळात असतात. हे वर्तमानात आहे, भूतकाळात आहे, भविष्यात आहे. म्हणजे मी म्हटलो तो पुस्तक वाचतो, तुम्हाला कळेल की वाचतो म्हटलं की याच्यातून फक्त अर्थ कळतो की यस हा वर्तमान आहे. तो राजा झाला, हे झाला म्हटलं की तुम्हाला कळतो की यस तो भूतकाळ आहे. आणि तो पुस्तक वाचेल म्हटलं की तुम्हाला कळतं की यस तो तर भविष्य आहे. बस फक्त काळ कळवून घ्यायचा आहे ना तर स्वार्थ, स्वार्थ. मग इथे मुद्दा असा आहे, इथे तुम्हाला प्रश्न असे येतात, तुम्हाला प्रश्न संकेतार्थी सोपं आहे, संकेतार्थी कळायला काहीच प्रॉब्लेम तुम्हाला येत नाही. संकेत म्हटलं की अट लक्षात ठेवायची, बस विषय संपला. हा प्रकार म्हणजे याच्यातला मला वाटतं सगळ्यात सोपा प्रकार आहे स्वार्थी नंतरचा. म्हणजे इथे जर तर सारखे जर वाक्य आले तर समजायचं हा 100% संकेतार्थी आहे. याच्यामध्ये जर की आलं तर हा 100% संकेतार्थी आहे. काही वेळा जर येत नाही, फक्त तर जरी आलं, तो आला तर मी येईल, अट आहे, तो येणं ही अट आहे, तरी सुद्धा हे संकेतार्थी वाक्य असतात हे लक्षात ठेवा. इंटरेस्टिंग आहे, इंटरेस्टिंग आहे. आणि याच्यामध्ये मुख्यत्वे भविष्यकाळ असतो. अगदी बरोबर, कोण सांगतंय? निखिताताई बरोबर सांगतात की हे भविष्यकाळी वाक्य असतात, हे मुख्यत्वे भविष्यकाळी वाक्य असतात. हे लहान लहान आहे, याच्यावर प्रश्न येतात अशा ठिकाणी. आता आज्ञार्थ जे आहे ना, आज्ञार्थामध्ये काय, आज्ञार्थामध्ये काय काय येतं तुम्ही म्हणाल आज्ञा येते, आज्ञा सगळ्यांना माहिती हो. आशीर्वाद सुद्धा आज्ञार्थीमध्ये जातो, हे लिहून घ्या हे शब्द. प्रार्थना तुम्ही करतायत ना, ते सुद्धा आज्ञार्थीमध्ये जातं. हे शब्द महत्वाचे, कीवर्ड्स आहे, कीवर्ड्स. सरळ याच्यावरही प्रश्न येतात की याच्यातून काय काय दर्शवलं जातं. यामध्ये विनंती येते, सौम्य आज्ञा येते, सौम्य आज्ञा म्हणतो आपण. ती खिडकी लाव पाहू. तुम्ही त्याला सांगितलंच आहे, पण सौम्यपणे सांगितलेलं आहे. याच्यामध्ये सल्ला येतो, यामध्ये एखादा हळूच विचारलेला प्रश्न सुद्धा येतो, तो प्रश्न सुद्धा येतो. तो कशा पद्धतीचा असेल, अनुमोदन प्रश्न जो आहे तो याच्यामध्ये येतो. लक्षात ठेवा, इंटरेस्टिंग आहे. मुलांनो अभ्यास करा असं जेव्हा म्हणतात तुम्ही तेव्हा ती आज्ञा असते. अभ्यास करा म्हटले ना तुम्ही, तुम्ही हे प्रकरण कोर्टात न्या, कोर्टात न्या, सल्ला आहे सल्ला, ते सांगता आलं पाहिजे तुम्हाला की याच्यातून काय. आपण या सभेत थोडंसं मार्गदर्शन करा, थोडंसं मार्गदर्शन करा म्हणजे काय म्हटलोय, इंटरेस्टिंग. विनंती केली आहे, विनंती केली आहे. बघा तेवढी वही दे पाहू. सौम्य आज्ञा आहे, सौम्य आज्ञा आहे. तुला खेळात चांगले यश मिळो म्हणजे काय, आशीर्वाद आहे. बघा बरं का, प्रत्येक शब्दाचे अर्थ तुम्हाला कळाले पाहिजे असं मला वाटतं. मुलांनो नेहमी खरे बोला. काय उपदेश आहे, उपदेश. तुम्हाला असं विचारलं ना या वाक्यातून काय बोध होतोय, म्हणजे उपदेश आहे, सल्ला आहे, तसं सुद्धा विचारलं जातं. ईश्वरा मला पास कर, काय प्रार्थना आहे, हे सांगता आलं पाहिजे तुम्हाला. मी पुढे जातोय. विद्यार्थ किंवा विद्यार्थी वाक्य ज्याला आम्ही म्हणतोय, काय विद्यार्थ, इथे ना एखाद्याची इच्छा आहे, एखाद्याची योग्यता आहे, एखाद्याची पात्रता, योग्यतेलाच पात्रता हा शब्द आहे खरं. एखादा अंदाज व्यक्त करतोय, एखादा तर्क व्यक्त करतोय, एखादा शक्यता व्यक्त करतोय. आज पाऊस येईल असं म्हणतोय, शक्यता झाली, ती शक्यता झाली. आज पाऊस पडावा, या ठिकाणी सुद्धा विद्यार्थी या वावी वे येत याच्यात मुख्य. आता पाऊस थांबावा, बघा इंटरेस्टिंग इच्छा आहे, आता पाऊस थांबावा, आता हे युद्ध थांबावं, काय त्या ठिकाणी इच्छा व्यक्त केली आहे. मुलांनी देशाची सेवा करावी, कर्तव्य काय कर्तव्य आहे. कृपया उत्तर पाठवावे, बघा विनंती आहे, विनंती आहे. तुला कसे समजवावे, आश्चर्य आहे याच्यामध्येच. करावे तसे भरावे, नीती नियम आहे. सगळ्यात महत्वाचं इथे एक शॉर्टकट सांगून ठेवतो. वा वि वे जर आलं ना तर ते जवळपास 95% वाक्य तर विद्यार्थीच असतं. काही अपवाद आहे सन्माननीय, पण बऱ्यापैकी या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे.
ओके, इथे एक लहानसा एक पिल्लू म्हणूया आपण त्याला, काळ आणि अर्थाचं पिल्लू, ते म्हणजे आख्यात. ते एक आपण जाता जाता आहे ना त्याची रिव्हिजन करून घेऊ. आपण आख्यात विकार जो म्हणतो किंवा आख्यात विचार असाही त्याला शब्द आहे, तो या ठिकाणी बघूया. आख्यात म्हणजे ना क्रियापदाला संस्कृतमध्ये आख्यात म्हणतात हे माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना? क्रियापदाला संस्कृतमध्ये आख्यात म्हणतात हे सगळ्यांना माहिती का? आता तुम्हाला जर विचारलं की आख्यात प्रत्यय या ठिकाणी असतात, काय आख्यात प्रत्यय असतात, काळ आणि अर्थाचे काही प्रत्यय या ठिकाणी लागतात, त्या आख्यातांना नावं आहे आणि असे या ठिकाणी 7 आख्यात आहेत. एकूण आख्यात जर विचारले तुम्हाला किती आहे तर 7 आख्यात आहे. त्याच्यात जर तुम्हाला विचारले काळाचे आख्यात किती आणि अर्थाचे आख्यात किती तर त्याचंही उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. काळाचे आख्यात हे 4 आहे आणि अर्थाचे आख्यात हे 3 आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. म्हणजे मी म्हटलं तुम्हाला वर्तमान काळ, वर्तमान काळाला आम्ही हसतो म्हटलं, त्याचा प्रथम आख्यात हा आख्यात आहे, प्रथम ताख्यात वर्तमान काळ. पुढे भूतकाळ, मग भूतकाळ जो आहे आपण म्हणलो तो हसला लाख्यात, मी आता तुम्हाला वरती सांगितलं होतं लाख्यात, भूतकाळाचा आख्यात जो आहे त्याला लाख्यात म्हणतो आम्ही. त्याच्यानंतर जो आहे तो रीती भूतकाळ, रीती भूतकाळ, करत असे, जात असे, हे ते ते हसे, याला आम्ही ई आख्यात म्हणतो, ई आख्यात. रीती भूतकाळाचा, काळाचे 3 झाले. पुढचा भविष्य काळाचा आख्यात आहे. भविष्य काळाचा आख्यात काय येईल? भविष्यकाळी वाक्य असं आठवायचं एखादं, तो हसेल, रडेल, पडेल, काय असेल तो येईल आख्यात, शेवटी येईल येतो आणि मग त्याचा येईल आख्यात बनतो, येईल आख्यात बनतो. काळाचे आख्यात हे 4 आहेत, अर्थाचे 3 आहेत. आता तुम्हाला अर्थ तर 4 आहे, आख्यात 3 कसे? स्वार्थीला आख्यात नाहीये, लक्षात घ्या. आज्ञार्थाला आख्यात आहे, विद्यार्थ्याला आख्यात आहे आणि संकेतार्थाला आख्यात आहे. हे जसंच्या तसं लक्षात ठेवा. आज्ञार्थ म्हटलं की उ आख्यात, उ आख्यात लक्षात ठेवा आज्ञार्थमध्ये. विद्यार्थाचं सोपा आहे, वावी बी आम्हाला माहिती आहे, तो वाख्यात लक्षात ठेवायचा. विद्यार्थ्याला की वाख्यात लक्षात ठेवायचा. आणि जो संकेतार्थ आहे त्याला इथे जसं आम्ही प्रथम ताख्यात म्हटलो वर्तमानात, इथे द्वितीय ताख्यात म्हणायचा. संकेतार्थामध्ये बस थोडंसं टेक्निकल लक्षात ठेवायला, जास्त ताण घेऊ नका, सोपा आहे. ऑप्शन पाहिले की जमतं, ऑप्शन पाहिले की जमतं. ओके, मला वाटतं काळ, अर्थ आणि आख्यात असे 3 घटक या ठिकाणी आपण पाहिले. आपण बघत राहणार आहे. मराठी मी असं घेणार आहे तुमचं, मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, ॲपवर तुमच्या कोर्सेसमध्ये नवीन लेक्चर्स आपण खूप सारे ऍड करतोय, ते बघत चला, फोल्डर बघा. एवढं काही टाकून ठेवलंय मी ना, पोरं वेळ जायची कामं आहे.
कोणत्याच ऍप्लिकेशनवर महाराष्ट्रामध्ये कुठेच एवढं, म्हणजे ज्या लोकांच्या 5-5 मास्तरांची टीम आहे का, 5 मास्तर, ते 5-5 मास्तर जेवढं शिकवतात त्याचे आपले 5 पट लेक्चर आहे एका मास्तरचे. ओके, म्हणजे जो एखादा विद्यार्थी कोर्सला प्रवेश घेईल आणि आपल्या कोर्समधले सगळे लेक्चर बघेल ना बाप, त्याला माझा म्हणजे सलाम, म्हणजे त्याला शब्दच नाही माझ्याकडे, अजिबातच नाही. तुम्हाला वाटतं का बरं एखादा असेल असा अख्ख्या महाराष्ट्रात की सगळे लेक्चर बघेल? जो बघेल तो तर यशस्वीच आहे, काही विषय नाहीये. कारण मुद्दा असा आहे, हा मास्तर पुन्हा दिवसाला 2-3 अपलोड करतो, ते जुने बघता बघता नवीन ते 4 महिन्यामध्ये आणखी 400-500 लेक्चर्स घेऊन जातात तिथे. त्याच्यामुळे आपले लेक्चर्स <laughs> त्या ठिकाणी, पण तुमची जे घटक कमकुवत आहे त्याच्यावर आधी फोकस करा असं माझं म्हणणं आहे. सॅजेब सय्यदजी काय म्हणतायत, सरांची टीचिंग ट्रिक म्हणजे ओके, कोणीच विसरणार नाही. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. गजनी पण विसरणार नाही असं आहे कधी. <laughs> ओके चला, thank you. सकाळी पुन्हा आपण भेटूया. धन्यवाद.